का छान आहे.
होय. छान आहे.
आता आपल्याकडे सगळे मिळून 40 लोक आहेत सगळ्या पूर्ण बिल्डिंगमध्ये.
40 लोक आहे.
आता जे ट्रीटमेंट घेत आहेत ते 20 ते 22 मेंबर आहे आणि बाकी सगळेजण वरती रूममध्ये जे ट्रीटमेंट घेत नाही किंवा नुसते नर्सिंग केअरसाठी आलेत असे. नाईक सर बसले आहेत मसाज चेअरमध्ये आणि त्यांनी आपलं आज पूर्ण पॅरालिसिस सेंटर बघितलं आणि आवडलं त्यांना. सेंटर आवडलं ना?
होय, एकदम.
सिस्टीम आवडली सगळी?
सिस्टीम आवडली आमची, खूप चांगला आहे आणि पेशंट पण चांगले आहे बोलायला आणखी अजून.
नाही, सगळे वेल एज्युकेटेड आहे आपल्याकडे आणि गप्पा वगैरे मारायला खूप छान आहेत, सगळेजण छान आहेत. आणि माझा इतकं छान वेळ जातो इथे आलं की सगळ्यांसोबत डान्स, गाणी, फुल मजा असते.
हो.
म्हणजे असं वाटतच नाही की आपण इथे काम करतोय, असं मस्त सगळ्यांसोबत मजा येते.
नाही, मला पण आता ते दोघांबरोबर बोललो पण खूप बरं चांगलं वाटलं.
आणि सगळे वेल क्वालिफाईड आहे, सगळे रिटायरमेंट झालेले आहेत, म्हणजे असे चांगल्या पोस्टवर कामाला होते आणि त्यामुळे ते आपल्याकडे ट्रीटमेंट घ्यायला आलेत.
पोस्ट झालं, असं चालू आहे.
काकडीपासून का? असं आपण पॅरालिसिस सेंटरमध्ये ह्यांना डाएट सांगितलं आहे. त्याच्यामध्ये रेग्युलर डाएट म्हणजे असं काही वेगळं नाही, पण भाजी पोळी वगैरे असं आपलं पॅरालिसिसमध्ये रोजचं जेवण असतं. आणि जेवणामध्ये आपण कोशिंबीर, आज आहे भोपळ्याची भाजी, कोशिंबीर, छोलेची ग्रेव्ही आणि काही वेळेस आचार वगैरे द्यावं लागतं. आणि अशा प्रकारे आमची सिस्टीम इथली चालती. आता झालं आहे दुपारचे 12:30 ते 1, दुपारचं टायमिंग असल्यामुळे आता सगळ्यांना जेवण द्यायचं आहे. त्याच्यानंतर ब्रेक झाल्यावर थोड्या एखादा तास बसतात आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण सगळ्यांच्या एक्सरसाइज संध्याकाळी 6पर्यंत चालवणं, सगळ्या ॲक्टिव्हिटी घेतो. आणि हे सगळेजण वाट बघतायत जेवणाची, सगळेजण छान बसले आहेत. आत्ताच वाढदिवस झाला, आता म्हटलं सगळ्यांचं 12:30 1 वाजले, त्यामुळे सगळ्यांना मोस्टली भूक लागते. बरेचसे शुगरवाले पेशंट आहे, त्यामुळे त्यांना प्रॉपर टाईम टू टाईम द्यावंच लागतं. तर अशा प्रकारे आजचा जो व्लॉग आहे, तुम्हाला आमच्या पॅरालिसिस सेंटरची सिस्टीम कशी चालते, कशा प्रकारे त्यांना ट्रीट केलं जातं, नक्की पहा. या आतमध्ये. आपल्या पॅरालिसिसमध्ये झालं आहे जेवणाचं टायमिंग आणि सगळेजण जेवत आहे छान. लोणकर, एखादं गाणं म्हणून दाखवा चला आजींना जेवण भरवताना.
झाली होती, जेवत नाही करू.
एखादं छानसं गाणं म्हणा, कारण लेफ्ट साईडला स्ट्रोक बसलाय. आजी हाताने नाही ना जेवतात अंगावर सांडवता ना, म्हणून.
जेवते पण अंगावर सांडवते सगळं.
चला एखादं छान गीत गा आजींना जेवण भरवताना.
नियती कुठलं कुठलं?
कोणतं गाणं म्हणायचं?
तुम्ही
आपकी आँख दुसरं म्हणतो.
आज आजींना जेवण भरवताना मी रिक्वेस्ट केली दादांना, छानसं गाणं गा, आजींना पण ऐकू येईल आणि जास्त दोन घास जास्त जातील. हो ना आजी? चला.
एक मन था मेरे पास, वो अब खोने लगा है. पागल तुझे हाय मुझे कुछ होने लगा है. दिन रात दुआ मांगे मेरा मन तेरे वास्ते, कहीं अपनी उम्मीदों का कोई फूल ना मुरझाए. अखियों के झरोखों से जरा बैठी जो सोचने, तुम दूर नजर आए, बड़ी दूर नजर आए. जीती हूँ तुम्हें देख के, मरती हूँ तुम्ही पे. तुम हो जहाँ साजन मेरी दुनिया है वहीं से. एक तेरे भरोसे पे दिल बैठी हूँ थाम के, कहीं अपनी उम्मीदों का कोई फूल ना मुरझाए. अखियों के झरोखों से जरा बैठी जो सोचने, तुम दूर नजर आए, बड़ी दूर नजर आए. एवढंच आहे.
अजून राईस खायचा आहे.
राईस खायचा आहे आई तुला. एकच चपाती खाल्ली आहे तू. राईस खायचा आहे.
रिपीट घ्या ना गाणं.
कुठलं?
ते याच्या आधी म्हटलेलं.
आपकी आंखों में कुछ महके हुए से राज है, आपसे भी खूबसूरत आपके अंदाज है. आपकी आंखों में कुछ लब हिले तो मोगरे के फूल खिलते हैं कहीं, आपकी बातों में फिर कोई शरारत तो नहीं. आपकी खामोशियाँ भी आपकी आवाज़ है. आपकी आंखों में कुछ महके हुए से राज है.
आपसे भी खूबसूरत आपके अंदाज है, आपकी आंखों में काहीच काहीच आहे.
खूप छान.
आपकी बातों में फिर कोई शरारत तो नहीं, बेवजह तारीफ करना आपकी आदत तो नहीं, आपकी बदमाशियों के ये नए अंदाज है, आपकी आंखों में कुछ महके हुए से राज है. म्हणतो आपसे भी खूबसूरत आपके अंदाज है, आपकी आंखों. क्या बात है, क्या बघा आजी म्हणते गाणं.
क्या बात. गाणं ऐकून ऐकून आजींचं पाठ झालं. मस्त.
आजीला माहिती आहे. आजी पहिल्यांदा हसली आज, पहिल्यांदा हसली आज.
हे तुम्ही गाणं म्हटलं म्हणून पहिल्यांदा त्यांना कोणीतरी जेवण भरवताना गाणं म्हटलं असेल, हो ना आजी?
नाही नाही नाही, पहिल्यांदा.
हो ना?
काय रोज भरव तुम्ही तिला.
नाही, लहानपणापासून आतापर्यंत पहिल्यांदा कोणीतरी आपल्यासाठी गाणं गायले, तेही जेवण भरवताना, बरोबर ना आजी?
हो आजी, हो आई. मग आता हसशील का? रोज म्हणतो गाणं तुझ्यासाठी, रोज म्हणी, हसत जा फक्त.
मस्त गाणं म्हटलं, त्यामुळे आजींना जास्त दोन घास जास्त गेले, हो की नाही?
आई ते बघ काय म्हणतात मॅडम, तिकडे बघ. हो म्हण.
कोणाला जेवण नाही ना गेलं, रोज दोन गाणी ऐकवायची म्हणजे सगळेजण जेवतील.
जेव्हा बाबांचा काल व्हिडिओ बघितला मॅडम, काय नाचत होते भारी.
कोणते?
जेव्हा बाबा हात सोडून नाचत होते.
दिवार बाबा ना डान्स करत होते का? अभी तो तेरी बारी है, गाणं गा. नाही नाही, गाणं आता तुम्हाला ऐकायचंय ना गाणं?
हा आजी अशी काय.
गाणं ऐकायचंय ना जेवण भरवताना? ओ लोणकर यांना गाणं ऐकायचंय, मला ऐकायचं नाही.
हा झालं, आता तीच करतो. थांबा जरा, हिचं होऊ दे.
दीपक दादा को बोलू?
हाय दीपक दादा बोलो रताळे खा नका चुपचाप.
काय पाहिजे? राईस हवंय का? भात पाहिजे? चला, गोवावाले भजन म्हणणारे सगळ्यांसाठी आपण ऐकूया.
एक नंबर. ऐकायला येतं ना तिकडे?
येतं सगळ्यांना ऐक.
ऐकायला येते ना?
नाही,
तुम्ही बसा बसा.
असं छान सगळ्यांना जेवताना भजन ऐकून अजून जेवण जाईल. भात खायचा आहे असं नाही करायचं.
तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणणार का? हा म्हणणार.
तू म्हण.
कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, क्या फायदा. मैं तो गंगा गया, मैं तो यमुना गया, डुबकी लेते ही मन में ख्याल आ गया. तन को धोया मगर मन को धोया नहीं, ऐसी गंगा नहाने से क्या फायदा. कभी माता पिता की तो पूजा आरती की, पूजा करते ही मन में ख्याल आ गया. कभी माता पिता की तो सेवा न की, ऐसे मंदिर में जाने से क्या फायदा. मैंने दान किया, मैंने पुण्य किया, दान करते ही मन में ख्याल आ गया. कभी भूखे को भोजन कराया नहीं, ऐसा दानी कहाने से क्या फायदा. कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बातें अमृत पिलाने से क्या फायदा. कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बातें अमृत पिलाने से क्या फायदा.
त्यांनी टाळ्या वाजवा, छान तुमच्यासाठी भजन म्हटलं.
थांबा, काय काय?
ऍक्टिव्ह पर्सन.
हम अकेले पूरे महफिल के बराबर है ऐसे. हाँ। अरे भाभी, तुम अपना कुछ ओ भाई.
आणखी एक म्हणता.
सुधाची.
स्वामीच्या करता.
ठीक है.
होय.
गोडवाची.
Thank you.
टाळी वाजवणं म्हणजे एक्सरसाइज आहे.
आणखी एक म्हणा, आणखी एक म्हणतो.
हाँ जी, जरूर.
देवा करता, स्वामी करता.
हो.
हाँ? मी दौड़े चले आएंगे, तुझे गले से लगाएंगे, अखियां मन की खोल, अखियां मन की खोल, तुझे हो दर्शन भी कराएंगे. थोड़ा ध्यान लगा, थोड़ा ध्यान लगा, थोड़ा ध्यान लगा, स्वामी दर्शन भी करेंगे, तो तुझे गले से लगाएंगे, थोड़ा ध्यान लगा.
ऐ राम रमैया हो, ऐ कृष्ण कन्हैया हो, कोई मेरा माई है. सतकर्म के राहों पर चलना सिखाते हो, कोई मेरा माई है. हो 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 हो, ऐसा है विश्वास, ऐसा है विश्वास मन में जो तो हो चलाएंगे. थोड़ा ध्यान लगा, थोड़ा ध्यान लगा. योग की छाया में जीवन बन जाएगा, कहाँ तुम जाओगे? उनकी दया दृष्टि जब भी पड़ेंगे तुम बहुत तर जाओगे. हो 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 हो, ऐसा है विश्वास, ऐसा है विश्वास मन में जो तो जलाएंगे थोड़ा.
आज पॅरालिसिस सेंटर बघायला आले आहे गोवेकर म्हणजेच नाईक फॅमिली आणि मी सगळ्यांना ओळख करून देते. लोणकर, तुम्ही पण ऐका, सगळेजण ऐका. हे मूळतः राहणारे आहे गोव्याचे आणि माझे खूप छान मित्र मैत्रीण आहे असं म्हटलं तरी चालेल, बहीण भाऊ आहेत असे सगळे रिलेशन जोडले, कारण अशी सहज ओळख झाली, पण आमचे 5 वर्ष खूप छान रिलेशन आहेत. आणि ह्यांचं गोव्यामध्ये क्लिनिक आहे ॲक्युपंक्चरचं, म्हणजे आपण इथे ते निडल वगैरे लावतो ना, छोटे छोटे थेरपी घेतो, त्यांचं गोव्यामध्ये क्लिनिक आहे. पोंडा म्हणून गोव्यातलं एक ठिकाण आहे, तिथे ह्यांचं क्लिनिक आहे. कधी गोव्याला फिरायला गेलात तर जा त्यांच्या घरी. <laughs> आणि खूप छान फॅमिली आहे, दोघं जण इतके छान आहेत स्वभावाने.
आणि ते मॅडमच्या बरोबर त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, त्यांनी आम्हाला कल्पना दिली की आम्ही एकत्र शिक्षण घेतलंय.
आम्ही एकत्रच होतो. पण तेव्हा आमची ओळख झाली आणि खूप छान आहेत स्वभावाने.
हा.
मेन म्हणजे मला हे सांगायचं की त्यांचा स्वभाव खूप छान आहे, असं म्हणजे प्रत्येकाच्या प्रेमात पडतील असा स्वभाव आहे त्यांचा.
हा. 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 आता आम्हाला तासाभरात अनुभव आला ना.
आणि अनुभव आला ना, तर खूप छान स्वभाव आहे त्यांचा.
हो, मग काय.
तर आहे ना, आज ते आपल्याला आहे ना थोडंसं इकडे सगळेजण बघा, ॲक्युप्रेशर ऐकलंय कधी? ॲक्युप्रेशर आपण जे इथे थेरपी देतो, ॲक्युप्रेशर ऐकलंय का सगळ्यांनी?
हा.
ॲक्युप्रेशर तर ते 2-3 दाखवतील की का कंबर दुखली तर काय दाबायचं, मान दुखली तर काय करायचं. म्हणजे आम्ही नसलो तरी तुम्ही तुमच्या हाताने करू शकता. आता मोस्टली सगळ्यांना पॅरालिसिस झालाय, त्यामुळे एक हात विशेष काम करत नाही, पण ज्यांचं काम करतो त्यांनी 2-3 ते थेरपी दाखवतील तेवढे तुम्ही बसल्या बसल्या सुद्धा करू शकता. आता काय होतं, आमची लोक अशी बसलेली असतात, म्हणजे प्रत्येक पेशंटचं एक एक आतमध्ये चालू असतं ना, मग तोपर्यंत सगळे बसतात, मग कंटाळलेले असतात. आता ह्यांच्यामध्ये कोणाचा हात काम करतो, कोणाचा पाय काम करत नाही, कोणाची बोटं काम करत नाही, असे सगळ्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही फक्त आहे ना ॲक्युप्रेशर आणि थोडंसं तुम्हाला जेवढं सांगता येईल तेवढी थोडीशी माहिती द्या.
नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
मग सर्वांचे एक हात तरी काम करतो ना?
हा, सगळ्यांना एक एक हात.
एक हात तरी काम करतो, म्हणजे एक हात काहीतरी करायला तुम्हाला देवानं दिलं.
हा?
होय, म्हणजे एका हाताने काय, याला एनर्जी जास्त असते. कुठल्या तरी हात, कुठला हात बरा आहे ना त्याला एनर्जी आहे, पण या हाताला पॉईंट मुंग्या वगैरे येतात ते याने असं करायचं आहे. हे बघ, हे टाइम मिळाला तेव्हा हे कंटिन्यू केलं पाहिजे. ह्याला कोण हात लावत नाही. हां, हे असं असं करायचं.
हे आहेत ॲक्युप्रेशर पॉइंट, जे आपण बसल्या बसल्या पण करू शकतो.
आणि हाताला पण खूप प्रेशर पॉईंट आहे इकडे आहे ना बघ.
ते फक्त दाबत राहायचं
हे हे आहे ते आमचे हे हे होतं असं, हे झालं. दुसरा तोंड फुल, हा हेड, आणखी हा गळा, गळ्यामध्ये काहीतरी इकडे करायचं असं प्रेस.
आपलं तोंड, म्हणजे गळा
मग हा आहे तो हार्ट आणि लंग्स, हे असं करायचं. हे दोन्ही पाय, हे दोन हात झाले ना, इकडे पोट, होय, स्मॉल इंटेस्टाईन आणि इकडे लार्ज इंटेस्टाईन, आतडं, बारीक आतडी आणि मोठी आतडी. हां, पोटामध्ये डायजेशन वगैरे झालं नाही तर इकडे हे करायचं, पोटामध्ये दुखलं असलं तर असं सेंटरला असं प्रेस करायचं
टॉयलेटला साफ नाही झाली तर हा पॉइंट दाबायचा
सकाळी सकाळी, नाहीतर अखंड अशी टाळी मारायची, अशी टाळी मारायची नाही, अशी मारायची. हां, सर्व पॉईंट ॲक्टिवेट होणार. आणखी जास्त करून अनुलोम विलोम करा. अनुलोम विलोम प्राणायाम. हा,
श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. तुम्ही घेत सगळ्यांच्या आल्याला तुमचं पण इम्प्रूव्ह होईल.
हा प्राणायाम कंटिन्यू करा, त्याला बंधन नाही.
4-4:30 करतो ब्रह्ममुहूर्तावर.
आणखी दुपारचा सुद्धा केला म्हणून काही हे नाही, त्याला लॉस काही नाही. जेवण करून करू शकतो, पोट खाली असताना करू शकतो.
योगा टीचर पण आहेत, योगा शिकवतात. आमचं लक्षच नाही कोणाचं.
नाही, माझं लक्ष आहे.
मेन मला कळलं काय काय. मी यांच्या यांच्या डोक्यात भरवणार.
कानाला पण खूप पॉइंट आहे. असं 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 करायचं कान वगैरे कानाला.
हा, काय नाही.
कान असा केला तर ब्रेन ऍक्टिव्हेट होते.
ब्रेन ना.
होय.
का छान आहे.
होय. छान आहे.
आता आपल्याकडे सगळे मिळून 40 लोक आहेत सगळ्या पूर्ण बिल्डिंगमध्ये. आता जे ट्रीटमेंट घेत आहेत ते 20 ते 22 मेंबर आहे आणि बाकी सगळेजण वरती रूममध्ये जे ट्रीटमेंट घेत नाही किंवा नुसते नर्सिंग केअरसाठी आलेत असे. नाईक सर बसले आहेत मसाज चेअरमध्ये आणि त्यांनी आपलं आज पूर्ण पॅरालिसिस सेंटर बघितलं आणि आवडलं त्यांना. सेंटर आवडलं ना?
होय.
सिस्टीम आवडली सगळे?
खूप चांगला आहे आणि पेशंट पण चांगले आहे बोलायला आणखी.
नाही, सगळे वेल एज्युकेटेड आहे आपल्याकडे आणि गप्पा वगैरे मारायला खूप छान आहेत, सगळेजण छान आहेत. आणि माझा इतकं छान वेळ जातो इथे आलं की सगळ्यांसोबत डान्स, गाणी, फुल मजा असते. म्हणजे असं वाटतच नाही की आपण इथे काम करतोय, असं मस्त सगळ्यांसोबत मजा येते.
आता ते दोघांबरोबर बोललो पण खूप बरं चांगलं वाटलं.
आणि सगळे वेल क्वालिफाईड आहे, सगळे रिटायरमेंट झालेले आहेत, म्हणजे असे चांगल्या पोस्टवर कामाला होते आणि त्यामुळे ते आपल्याकडे ट्रीटमेंट घ्यायला आलेत.
असं चालू आहे.
हं? काकडीपासून का? असं आपण पॅरालिसिस सेंटरमध्ये ह्यांना डाएट सांगितलं आहे. त्याच्यामध्ये रेग्युलर डाएट म्हणजे असं काही वेगळं नाही, पण भाजी पोळी वगैरे असं आपलं पॅरालिसिसमध्ये रोजचं जेवण असतं. आणि जेवणामध्ये आपण कोशिंबीर, आज आहे भोपळ्याची भाजी, कोशिंबीर, छोलेची ग्रेव्ही आणि काही वेळेस आचार वगैरे द्यावं लागतं. आणि अशा प्रकारे आमची सिस्टीम इथली चालती. आता झालं आहे दुपारचे 12:30 ते 1. दुपारचं टायमिंग असल्यामुळे आता सगळ्यांना जेवण द्यायचं आहे. त्याच्यानंतर ब्रेक झाल्यावर थोडा एखादा तास बसतात आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण सगळ्यांची एक्सरसाइज संध्याकाळी 6पर्यंत चालवणं, सगळ्या ॲक्टिव्हिटी घेतो. आणि हे सगळेजण वाट बघतायत जेवणाची, सगळेजण छान बसले आहेत. आत्ताच वाढदिवस झाला, आता म्हटलं सगळ्यांचं 12:30 1 वाजले, त्यामुळे सगळ्यांना मोस्टली भूक लागते. बरेचसे शुगरवाले पेशंट आहे, त्यामुळे त्यांना प्रॉपर टाईम टू टाईम द्यावंच लागतं. तर अशा प्रकारे आजचा जो व्लॉग आहे, तुम्हाला आमच्या पॅरालिसिस सेंटरची सिस्टीम कशी चालते, कशा प्रकारे त्यांना ट्रीट केलं जातं, नक्की पहा. या आतमध्ये आपल्या पॅरालिसिसमध्ये झालं आहे जेवणाचं टायमिंग आणि सगळेजण जेवत आहे छान. लोणकर, एखादं गाणं म्हणून दाखवा चला आजींना जेवण भरवताना.
झाली होती, जेवत नाही करू.
एखादं छानसं गाणं म्हणा.
हे हल्ली ना तर ती जेवणार नाही प्रॉब्लेम.
तोंडाने म्हणायचं काय, हाताने नाही म्हणायचं.
मी पण भारी आहे तोंड, मला माहिती आहे ना तोंड. थांबा थांबा थांबा.
वाढतात.
कुठलं म्हणते?
आई थांबा, हळू थोडा.
लोणकर दादा जेवण आहे भरवत आजींना, कारण आजी हाताने जेवू शकत नाही, कारण लेफ्ट साईडला स्ट्रोक बसलाय. आजी हाताने नाही ना जेवत?
जेवते, पण अंगावर सांडवते सगळं.
अंगावर सांडवता ना, म्हणून. चला, एखादं छान गीत गा आजींना जेवण भरवताना.
नियती भेद नहीं करती.
हो, हे रोजचं नका म्हणू काहीतरी.
मग काय चांगलं गाणं ते मॅडम, मला जुनीच गाणी येतात. कुठलं गाणं म्हणायचं मग?
नवीन कोरं गाणं म्हणा. आजी, तुम्हाला कोणतं गाणं ऐकायचं हो? जेवण भरवताना कोणतं गाणं ऐकायला आवडेल?
वा, कुठलं कुठलं?
कोणतं गाणं म्हणायचं तुम्ही?
आपकी याद.
एक नंबर.
गोवावाले भजन म्हणणारे सगळ्यांसाठी आपण
ऐकायला येतं ना तिकडे?
हो हो येते.
येतं सगळ्यांना ऐकायला.
ऐकायला येते ना? तुम्ही बसा बसा.
असं छान सगळ्यांनी जेवताना भजन ऐकून अजून जेवण जाईल.
हा.
भात
तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणणार का?
नाही, नाही, जेवताना आम्ही ऐकणार.
हा, म्हणणार.
हा, ऐकणार.
कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बातें अमृत पिलाने से क्या फायदा, कभी गिरते हुए को उठाया नहीं, बातें आंसू बहाने से क्या फायदा. मैं तो गंगा गया, मैं तो यमुना गया, डुबकी लेते ही मन में ख्याल आ गया, तन को धोया मगर मन को धोया नहीं, ऐसी गंगा नहाने से क्या फायदा.